जर्मनीत बसून आपल्या चरित्र हननासाठी आम आदमी पार्टीच्या नेत्यांना हातभार लावतो. ध्रुव राठी सध्या तथाकथित लिबरल गँगचा डार्लिंग झाला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर गरळ ओकणे हे त्याचे एकमेव काम. हे तो जाणून बुजून करतोय. त्याला आपले व्ह्यूज वाढवायचे आहेत. आपण अगदी निरपेक्ष असल्याचा आव आजपर्यंत त्याने आणला, पण त्याचे सत्य बाहेर आले आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या घरात आम आदमी पार्टीच्या खासदार स्वाती मालीवाल यांना मारहाण झाली. या प्रकरणात ध्रुव राठी याने आपला आपचा शूटर असल्याचे दाखवून दिले. स्वाती मालीवाल यांनी फेसबुक पोस्टमध्ये म्हटले आहे की माझ्या पक्षाच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी म्हणजे सगळ्या आप पार्टीने माझे चरित्रहनन चालवले आहे. माझ्या विरुद्ध बदनामीकारक मजकूर लिहून ते वेगवेगळ्या फेक अकाउंटवरून पोस्ट करत आहेत आणि माझ्या विरुद्ध भावना भडकवण्याची मोहीम आखल्यानंतर मला बलात्कार आणि जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत. ध्रुव राठीने माझ्या विरोधात एकतर्फी व्हिडिओ पोस्ट केलाय. माझी तक्रार मागे घेण्यासाठी ते मला धमकवण्याचा प्रयत्न करतायत. हे सगळे आम आदमी पार्टीच्या नेतृत्वाच्या मार्गदर्शनात चालू आहे. मी माझी बाजू मांडण्यासाठी ध्रुव राठीशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला त्याच्यापर्यंत, परंतु त्याने माझ्या कॉल्स आणि संदेशांकडे दुर्लक्ष केले. त्यांच्यासारखे लोक जे स्वतंत्र पत्रकार असल्याचा दावा करतात ते इतर आप प्रवक्त्यांपर्यंत वागत आहेत. पोलिसांमध्ये तक्रार केल्यानंतर मला सगळीकडून धमक्या आल्या. माझ्या विरुद्धच्या 2.5 मिनिटांच्या व्हिडिओमध्ये ध्रुव राठीने महत्वाच्या गोष्टींचा मुद्दाम उल्लेख केला नाही. या गोष्टी कोणत्या ते देखील मालीवाल यांनी सांगितले आहे. घटना घडल्याचे मान्य करून पक्षाने आपल्या भूमिकेवर युटर्न घेतलाय. व्हिडिओचा निवडक भाग प्रसिद्ध करण्यात आलाय आणि त्यानंतर आरोपीचा फोन फॉर्मॅट करण्यात आलाय. आरोपीला गुन्ह्याच्या ठिकाणावरून मुख्यमंत्र्यांच्या घरातून अटक करण्यात आली. त्याला पुन्हा त्या ठिकाणी प्रवेश का देण्यात आला? पुराव्याशी छेडछाड केल्याबद्दल सुद्धा आरोप करण्यात आले आहेत. नेहमी योग्य मुद्द्यांसाठी उभी राहिलेली महिला सुरक्षेशिवाय एकटी मणिपूरला जाऊनही भाजपला कधी विकली जाऊ शकते का? पण ज्या पद्धतीने आम आदमी पार्टीची संपूर्ण यंत्रणा आणि समर्थकांनी माझी बदनामी करण्याचा आणि अपमानित करण्याचा प्रयत्न करत आहे, त्यावरून महिलांच्या प्रश्नांवर त्यांची भूमिका स्पष्ट होते. मी या बलात्कार आणि जीवे मारण्याच्या धमक्यांची तक्रार करत आहे. मला आशा आहे की दिल्ली पोलीस दोषींवर कठोर कारवाई करतील. ध्रुव राठी याची पोलखोल मालीवाल यांनीच नव्हे तर पोलंडच्या नागरिक कॅरोलिना गोस्वामी यांनी सुद्धा केली आहे. मात्र ध्रुव राठीच्या फेक कॉन्टेंटची सत्यता तपासल्याबद्दल सतत जीवे मारण्याच्या धमक्या येत आहे. कॅरोलिनाला 220हून अधिक जीवे मारण्याच्या धमक्या देण्यात आल्या आहेत. यानंतर कॅरोलिना गोस्वामी यांनी भारत सरकारकडे सुरक्षेचे आवाहन केले आहे. सामाजिक आणि राजकीय कॉन्टेंट क्रिएटर कॅरोलिना गोस्वामी यांनी ध्रुव राठीच्या कॉन्टेंटचे समीक्षीय विश्लेषण केले होते. त्यांनी राठीच्या चुकीची माहिती आणि पक्षपाती वार्तांकनाचा पर्दाफाश केला. ध्रुव राठीला ही गोष्ट आवडली नाही. त्याने स्वतः कॅरोलिनाला वैयक्तिक संदेशाद्वारे धमकी दिली. कॅरोलिनाने युट्यूब व्हिडिओ पोस्ट करून याबाबत माहिती दिली आहे. त्यात ध्रुव राठीचा संदेशही दाखवण्यात आलेला आहे. कॅरोलिनाचे म्हणणे आहे की ते त्यांच्या युट्यूबवर बऱ्याच काळापासून कोणताही व्हिडिओ पोस्ट करू शकत नाही आहेत.
त्यांच्या व्हिडिओमध्ये कॅरोलिना पंतप्रधान मोदी, अमित शहा, केंद्रीय मंत्री स्मृती इराणी, अनुराग ठाकूर यांच्याकडे मदत मागत आहेत. त्या म्हणाल्या की मी एक पोलिश नागरिक आहे आणि OCI card धारक आहे. माझे पती अनुराग आणि मला 220हून अधिक धमक्या आल्या आहेत. आम्ही आता सहन करू शकत नाही. कॅरोलिनाने व्हिडिओमध्ये ध्रुव राठीच्या समर्थकांनी दिलेल्या धमक्या आणि शिवीगाळ यांचे स्क्रीनशॉट सुद्धा दाखवले आहेत. उल्लेखनीय आहे की कॅरोलिना यांच्या युट्यूब चॅनलचे नाव इंडिया इन डिटेल्स आहे. त्यावर त्यांनी ध्रुव राठीचा फेक कॉन्टेंट उघड केलाय. कॅरोलिनाचे पती अनुराग गोस्वामी यांनी म्हटले आहे की अनुराग म्हणतात, ध्रुव राठी तू कितीही प्रयत्न केलास तरी आता आम्ही घाबरणार नाही की थांबणार नाही. ध्रुव राठी, जर तुझ्यात थोडीही लाज असेल तर तू फेक कॉन्टेंट चालवत आहेस हे सत्य स्वीकार. मालीवाल यांना मारहाण करणारा केजरीवाल यांचा PA Bibhav Kumar तुरुंगात आहे. मात्र स्वाती मालीवाल यांनी केस मागे घ्यावे यासाठी आम आदमी पार्टीचे नेते व कार्यकर्ते त्यांचे चरित्र हनन करत असून त्यांच्यावर बलात्कार करण्याची आणि त्यांना जीवे मारण्याची धमकी देत आहेत, अशी फेसबुक पोस्ट स्वाती मालीवाल यांनी लिहिलेली आहे. या फेसबुक पोस्टमध्ये स्वाती मालीवाल यांनी ध्रुव राठी याचे देखील नाव घेतले आहे. जर्मनीत बसून आपल्या चरित्र हननासाठी आम आदमी पार्टीच्या नेत्यांना हातभार लावतो असा आरोपही त्यांनी ध्रुव राठीवर केलेला आहे.